ग्रंथ हे गुरु मानले जातात. ग्रंथांचे जतन करणारे ग्रंथालय हे तितकेच महत्त्वाचे. सार्वजनिक ग्रंथालय असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे प्रमुख रवींद्र कामत यांनी सार्वजनिक ग्रंथालय अनुदान वाढ मागणीसाठी कराड इथं स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब समाधीस्थळी आमरण उपोषण सुरू केले. ग्रंथ हे गुरु मानले जातात. ग्रंथांचे जतन करणारे ग्रंथालय हे तितकेच महत्त्वाचे. सार्वजनिक ग्रंथालय असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे प्रमुख रवींद्र कामत यांनी सार्वजनिक ग्रंथालयाच्या अनुदान वाढ मागणीसाठी कराड येथे स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब समाधीस्थळी आमरण उपोषण सुरू केले आहे. गेले वर्षभर सार्वजनिक ग्रंथालय असोसिएशनच्या अनुदान वाढीसाठी शिक्षणमंत्री विनोद तावडे, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याबरोबर अनेक बैठका होऊनही काही ठोस निर्णय न झाल्याने आमरण उपोषण सुरू केल्याचे रवींद्र कामत यांनी सांगितले.
आमच्या मागण्या आमच्या मागण्या अनुदान दुप्पट अनुदान दुप्पट
मान्य करा, मान्य करा. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. रवींद्र कामत साहेबांचा, रवींद्र कामत साहेबांचा आमच्या मागण्या कराड तालुका ग्रंथालय संघटनेचा, कराड तालुका ग्रंथालय संघटनेचा.
सार्वजनिक ग्रंथालये जी आहेत राज्यभरातले ती सध्या आर्थिक पेचामध्ये आहेत. त्यांना आर्थिक अडचणीतून जर बाहेर काढायचं असेल तर आमच्या मागण्या भरपूर आहेत, पण आता फक्त सार्वजनिक ग्रंथालय चळवळ जिवंत राहायचे असेल तर किमान अनुदान तिप्पट व्हायला पाहिजे. कारण ज्यावेळी जो आता आम्हाला अनुदान ज्या रेंजमध्ये दिलं जातं, ज्यावेळी 1.5 रुपये पेपरची किंमत होती वर्तमानपत्राची, त्या रेंजमध्ये दिलं जातं आणि आज वर्तमानपत्राच्या किमती 5 ते 6 रुपये झालेले आहेत. त्यामुळं अनेक मागण्या सगळ्या कर्मचाऱ्यांची वेतन श्रेणी, सेवा शर्ती वगैरे सगळ्या बाजूला ठेवून फक्त सार्वजनिक ग्रंथालय जिवंत राहायला पाहिजे, टिकायला पाहिजेत, म्हणून आपण सेवकांच्या आणि संस्थेच्या दोघांच्या हिताची अनुदान तिप्पट ही एकमेवच मागणी घेऊन आता आमरण उपोषण करतोय. आम्ही निवेदन बऱ्यापैकी सगळ्यांना दिलेले आहेत. राज्यमंत्री, वित्त राज्यमंत्री, उच्च तंत्र शिक्षण राज्यमंत्री, दोन्ही खात्याचे कॅबिनेट मंत्री यांच्याबरोबर आमच्या दोन चार दोन चार बैठकांवर प्रोसिडिंग झालेली आहेत. फक्त 15 दिवसात तुमचा प्रश्न निकालीत काढतो ह्या आश्वासनापेक्षा संबंधित मंत्र्यांनी काय दिलेलं नाही. आम्ही मुख्यमंत्री साहेबांची भेट घ्यायचा अतोनात प्रयत्न केला, पण त्यांची भेट होऊ शकली नाही आणि म्हणून हा आम्हाला प्राणांतिक उपोषणाचा शेवटचा इच्छा नसताना सुद्धा पर्याय उपलब्ध करावा लागला. मी ह्या ठिकाणी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या स्मृतीस्थळावरती, सांस्कृतिक भूमीवरती इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे की हे यशवंतरावजी चव्हाण साहेब हे संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार आणि पहिले मुख्यमंत्री. 1967 साली कायदा पास झाला असला तरी गाव तिथं ग्रंथालय व्हायला पाहिजे हे चव्हाण साहेबांचं स्वप्न. त्याने त्या पद्धतीनं नेटिव्ह लायब्ररीमधून सार्वजनिक ग्रंथालय कायदा केला आणि आज महाराष्ट्रामध्ये फक्त 40,000च्या गाव खेडेगावांच्या महाराष्ट्रामध्ये फक्त 12% म्हणजे 12,000 ग्रंथालय आहेत. म्हणजे आपण 25% सुद्धा गेलेलो नाही. या 50 वर्षात सार्वजनिक ग्रंथालय चळवळ, त्याच्यानंतर चव्हाण साहेबांच्या नंतर जेवढे जेवढे मुख्यमंत्री झाले त्या मुख्यमंत्र्यांना पासिंग रेशो गाठता आला नाही या चळवळीचा. शिवाय आम्ही ह्याच्यासाठी इथं बसलोय की जे यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्वप्न होतं ते स्वप्न विद्यमान सरकार मोडू पाहत आहे, ग्रंथालय चळवळ मोडू पाहत आहे. एकतर मी ठरवलेलं आहे की मी इथून न्याय घेऊन उठेन किंवा माझा जीव इथून उठेन, या दोन्हीपैकी एक नक्की होणार आहे.
राज्य ग्रंथालय कर्मचारी कृती समिती अस्तित्वात आल्यापासून गेल्या वर्षभरात महाराष्ट्र शासनाने तब्बल 7 मॅरेथॉन मिटिंगा घेतल्या. त्यात राज्यमंत्री अर्थ, राज्यमंत्री उच्च व तंत्र शिक्षण, उच्च व तंत्र शिक्षण कॅबिनेट मंत्री आणि अर्थ खात्याचे राज्यमंत्री या सर्वांनी मिळून 7 मिटिंगा घेतल्या. 7 बैठकाचे सगळे प्रोसिडिंग आमच्याजवळ आहेत. प्रत्येक बैठकीच्या वेळेस एक नवीन पूरक मागण्या त्यांनी मान्य केल्या. सदर मागण्याचा सुद्धा अजून त्यांनी म्हणजे साध्या मागण्या होत्या, कुठं ओळखपत्र देणे, वेतन ऑनलाईन अदा करणे, या अशा साध्या मागण्याचा त्या जागेवर त्यांनी निर्णय घेऊन सुद्धा त्याच्या अजून त्या अद्यापर्यंत शासन निर्णय काढलेला नाही. आणि ह्या अनुदान दुप्पट करायला त्यांनी मान्य केलेलं होतं. तसंच वर्ग बदल आणि नवीन मान्यतेचंही काय करता येईल का बघू असं त्यांनी तत्वतः मान्यता दिली होती. या सर्वांचे त्यांनी आतापर्यंत काहीच कारवाई न केल्यामुळं आम्ही श्री रवींद्र कामत यांनी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला आणि तो उपोषण की ग्रंथालय कायदा पास, महाराष्ट्रात ग्रंथालय कायदा पास करणारे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळावर करण्याचा घेतला आणि त्यास कराडकरांनी उत्स्फूर्तपणे ते सदर कल्पना उचलून धरून मूर्त स्वरूपात आणण्याचा प्रयत्न केला. याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. आणि या उपोषणाच्या निमित्तानं सरकारला अजूनही आमच्या कळकळीची विनंती वजा इशारा आहे की त्यांनी ताबडतोब किंवा गंभीर्यानं आमच्या मागण्याचा विचारात घेऊन मागण्या मान्य कराव्यात, एवढं बोलतो.
या कराड नगरीमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिस्थळी ज्या यशवंतराव चव्हाणांनी या महाराष्ट्राचा, संयुक्त महाराष्ट्राचा कलश आणला, त्याचबरोबर हा महाराष्ट्र आधुनिक महाराष्ट्र ज्याला आपण म्हणतो त्या आधुनिक महाराष्ट्राची पायाभरणी ज्या यशवंतराव चव्हाणांनी केली ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण त्यांनी या महाराष्ट्रामध्ये एक खास असा कायदा केला जो सार्वजनिक ग्रंथालयांसाठी म्हणूनचा आहे.
त्या संपूर्ण कायदा मोडीत काढण्याच्या पद्धतीनं या सरकारची पावलं आज पडतायत. ज्यावेळी 7-7 बैठका होतात आणि 7-7 बैठका होऊन सुद्धा हे सरकार फसवतंय, फक्त आणि फक्त फसवतंय. सरकार म्हणून काम करण्यासाठी हे सरकार नालायक ठरलंय या मताचा मी इथं परत एकदा उच्चार करतो. या सरकारनं शेतकऱ्यांना फसवलं, या सरकारनं कामगारांना फसवलं, या सरकारनं ग्रंथालय कर्मचारी आणि चालकांना फसवलं. आजपर्यंत फसवण्याशिवाय या सरकारनं काही केलं नाही. मी या सरकारला आपल्या माध्यमातून असं आवाहन करतो की माननीय रवींद्र कामत यांना या ठिकाणी उपोषण करण्याची, प्राणांतिक उपोषण करण्याची वेळ आली. या कारणांचा अभ्यास सरकारनं परत एकदा करावा. आजपर्यंत 5 वर्ष हे सरकार अभ्यासच करत आलंय, तरी पण मी आवाहन करतो की सरकारनं परत एकदा या गोष्टीचा अभ्यास करावा आणि आम्हाला सहानुभूती अजिबात नको आहे. आम्हाला आमच्या हक्काचं म्हणून जे काय आहे तेच आम्हाला पाहिजे. आम्हाला सहानुभूतीनं तुम्ही विचार करावा असं आमचं अजिबात म्हणणं नाही. सरकारनं आमचा विचार करत असताना आमचे हक्क पण विचारात घ्यावे आणि त्यातून आम्हाला आमच्या मागण्या मान्य व्हायला पाहिजेत, व्हायलाच पाहिजेत. अनुदान तिप्पट होण्याच्या दृष्टीनं आणि अनुदान तिप्पट मिळायलाच पाहिजे एवढी आमची एकमेव मागणी आहे. आम्ही आमच्या बाकीच्या मागण्या मागं ठेवलेल्या आहेत. आम्हाला या ग्रंथालय चळवळ जर जिवंत राहायची असेल तर फक्त आणि फक्त अनुदान तिप्पट करणं हा एकमेव उपाय त्याच्यावर आहे सध्याला तरी. एवढंच सांगतो. सरकारला माझं आव्हान आहे की लवकरात लवकर यावर काहीतरी निर्णय घ्यावा, एवढंच म्हणेन.